मित्रांनो आजच्या विकेंडच्या एपिसोडमध्ये सुद्धा नाही का इथं जान्हवीची वाजविणार आहेत दादा आणि नाही का जान्हवी नायकाच बेवोज पण झालेली आहे हा मित्रांनो आता एक प्रोमो समोर आला आहे तिथे नाही काय अक्षय कुमार आणि त्यांची जेवढी टीम होती ना ते सगळे सगळे स्टेजवर होते त्यांची नवीन फिल्म जे प्रमोशन करायला ते सुद्धा नाही काय अक्षय आपणार रितेशदा नाही बकसले नाही जान्हवीला नाही कोणत्या सदस्याला जान्हवीची स्पेशल क्लास घेतली आपल्याला तर माहीतच असेल ते जान्हवी नायका सोप्यावर बसून वैभव सांग इरीना सांग इथे का निकीची चुगली करू लागली निकीला हे मौन लागले की निकी नाही काय आपण सगळं काम करता निकी नाय काय समोर येऊन क्रेडिट घेऊन जाते आपल्याला काय फळच भेटणार आणि निकी तांबुली नाही ते सगळे क्रेडिट घेऊन जाते फक्त त्याची तारीफ होते मित्रांनो हे सगळे जे गोष्टी होते ना जे काही त्याने म्हणली होती ते सगळं नाही काय दादा नायका नाही काय निकी तांबोलीला सांगणार आहेत आणि तर जानवी नाईक आहे नाकारू लागले दादाला मी असं म्हणलोच नाही मग दादा त्यांना अशी क्लास लावली ना तू मयासमोर बोलणं मी खरंच बोलतो मग मित्रांनो जानवीची जमकर क्लास लावली मग जानवी नायका का झाली तरी ते क्लास बघून मित्रांनो आता घरात नाही का मला बघायला खूप मजा येणार आहे कारण घरात नाही का आता ग्रुप होता ना निकी तांबोली जान्हवी त्याच्यात नाही का कुठे ना कुठे आता तुटफोट येते आणि ग्रुप नाही का तुटायला येत ते आता जान्हवीचे जे काही एक्सपोज झाले निकी तांबोली जान्हीच्या काय क्लोज राहते की दूर जाते हे बघायचं आम्हाला नक्की आहे मित्रांनो मी तुम्हाला पहिलेच एका एपिसोडमध्ये सांगलो एका व्हिडिओमध्ये सांगले होते की जान्हवीची आज नाही का क्लास घेणार आहेत आणि जान्हवीने जे काही पाठीमागे बोलले ना की तांबोलीच्या ते सगळ्या नायकाज निकिता मुलीचं समोर आणणार आहेत रितेश दादान तेच झाल्याच्या एपिसोडमध्ये याच्यासाठी म्हणतो तू चॅनेलला सबस्क्राईब करा आपल्याला सगळे अपडेट भेटतात